आज आपल्या महेंद्रसिंग धोनीचा बर्थडे. आज आपल्या महेंद्रसिंग धोनीचा फोनवर शुभेच्छा दिल्यात मी त्याला. आत्ताच फोन झाला त्याचा मग.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर काल झाला आहे पाऊस इथं गावाकडे, मस्त पाऊस झाला एकदमच, असलं मस्त वातावरण झालं आहे. गायको मॅडम करते का म्हणजे नुसती कोणती रेडे घ्यायला लागली पाहिले का. आता व्हिडिओ काढायला लागलो तर शांत झाली, तिला वाटतं तिला कळलं काय मी आता व्हिडिओ काढायला लागलो, तिथं नुसती येडे घेत होती. तर पूर्ण जे आहे ना पूर्ण वल्ल झालं आहे सगळं, दारासमोर आहे बघू शकता पूर्ण चिखल चिखल. आणि कारण काल जे आहे ना काल झाला आहे भरपूर सारा पाऊस रात्री. कॅमेरा थोडा साफ करतो, हां आता मस्त दिसते. तर ठीक आहे मित्रांनो, तर बघू आज काय होतं. ब्लॉग चालू केला मी आता जस्ट, आणि कालचा ब्लॉग पोस्टिंगला वेळ लागला कारण इथं नाही का पाऊस आल्यामुळे नेटवर्क गेलं होतं. मी इकडे तिकडे हिंडतो आणि सकाळ धरून नेटवर्कसाठी वरती गच्चीवर जातो एकदा, घराच्या घराच्या गच्चीवर एकदा जातो, इकडे एकदा जातोय, नेटवर्क काय भेटत नव्हतं. पण फायनली व्हिडिओ पोस्ट झाला मस्तपैकी. तर बघूत काय होतं आज काय नाही. तर डेली व्हिडिओ पोस्ट करण्याचं टार्गेट आहे माझं, तर डेली आपण व्हिडिओ पोस्ट करू जाऊ, काय अडचण नाही. तर मित्रांनो काल पाऊस झाल्यामुळे जे ना जे ज्यांनी ज्यांनी असं म्हणजे सगळ्यांनीच शेतकऱ्यांनी सगळ्यांनी शेतामध्ये जे आहे ना का कापूस लावलेला आहे, मका लावलेली म्हणा, हरभरा आपलं मूग लावलेला आहे, सगळं पिकं जे लावलेत ना त्यासाठी खूप जास्त फायदा झाला. जिथं पावसाची गरज तिथं पाऊस पडायला पाहिजे, कारण गावाकडे जे आहे ना गावाकडे भरपूर सारी गरज आहे पावसाची आणि गावाकडे पाऊस व्हायलाच पाहिजे. तर झाला मात्र काल. आणि हे बघू शकता काल जे आहे ना काल जे वैरण आणली होती आम्ही, तर तिथं तिथं बुचडा घातलेला आहे, बुचडे त्याला कोपीसारखं नाही का ते गोल, तर असं काहीतरी आहे. तर बघू आज काय होतंय, पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या गरीब माणसाला, आपल्या एक शेतकऱ्या माणसाला आणि एक मराठी माणसाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा व्हिडिओला, रोज व्हिडिओ बघत आपले थोडेफार नाही.
आणि ते ताट सगळीकडे मोडून टाका.
बघ बरं एखाद दिसतं ताट मोडले तो दे ताट बघ दिसतो पुढे एक ताट नाही लावलं.
ते काय लवली ते ते.
सर त्यांचं काय मित्रांनो हे बघू शकता बायलांनी जी ना पेरायचं काम चालू आहे. किती राहिलं पेरायचं का सर चालू केलं.
पेरायचं सुरुवात करायचं सुरू करायचं.
हे माझं घर आहे मित्रांनो इकडं, आणि घराच्या शेजारी थोडंसं रान आहे मोकळं, तिथं पेरायचं काम चालू आहे, वडील पेरू राहिले बघू शकता. वातावरण म्हणजे वातावरण झालं आहे गावाकडे बघू शकता बघा, पूर्ण खतरनाक. काल पाऊस झाल्यामुळे असं मस्त वाटतं की नाही.
तुम्हाला सुधरतच नाही.
अय, ते त्या दिवशी
बघा बघा कशी बघत अरे बाप, मारीन बिरीन. चला आपल्या इथून निघून पडतो. खराब झाली लाया बघा मित्रांनो. त्याला हिला वाटतं मला काहीतरी खायला आणला का काय. खराब झालेला लाया जे आहे ना खाली टाकलेलं आहे आता, पण ती खा खात नाही बाबा. अरे इथं लोकांना भेटत नाहीत, खायना पटकून काय ना कशी बघत पाहिजे. तसं हिला वाटतं मग एखादा व्हिडिओ व्हायरल व्हावा. तिकडे कुठं बघत राहिली का बैलाकडे. बा बैल आमची गायला हुशार बरं का मित्रांनो, गायला सगळं कळत आमच्या. बघा एवढं भारी खायला दिलं तरी खायना. काय
ये हब हबशी हबशी हाय ना हबशी हब ये हबशी हबशी.
म्हणलं थोडे सिनेमॅटिक व्ह्यूज घेवा नाही का, कसं काय वाटतंय वातावरण. म्हणजे वातावरण झालं भाई गावाकडे, एक नंबर कडक वातावरण झालंय. महत्वाचं म्हणजे जे ना असलं वातावरण जे ना तुम्ही कुठं जा तुम्ही बघायला भेटणार नाही, फक्त गावाकडेच भेटणार नाही, कुठं पण बघायला भेटणार नाही, समजलं का. आणि त्यातली त्यात पाऊस असावं दुप्पट भारी. हे जे रान आहे ना मित्रांनो, ह्या रानामध्ये सध्या हे धने म्हणजे कोथिंबीर पेरतात मा वडील मै कोथिंबीर सध्या बघा, कोथिंबीर. खोटे खोटे खोटं बोलायचा नाही, आडभाव खायचा नाही. तर बघा मित्रांनो, आता झालाय पाऊस चालू मस्त. परत आज काय दिवसभर पावसाचं पावसाचं वातावरण आहे, पूर्ण पाऊसच पाऊस आज. पण जाऊ द्या, पाऊस पण महत्वाचा आहे नाही का. हे बघा इकडे कसा बसलाय रोहन काय तोंडाला. सकाळ धरून बघतोय मी नाही का, दिवस रा दिवस रात्र नुसता पाऊसच चालू आहे. काल सकाळ धरून पाऊस चाललाय, सकाळ सकाळी पाऊस चालू झाला आहे, अजून बंद झाला नाही सकाळी. आणि बघा आज दिवसभर पाऊसच पाऊस आहे, बाहेर जाता येणार काय करता येणार मस्तपैकी. पण पाऊस पण महत्वाचा आहे, सध्या पावसाची गरज आहे नाही होय रे,
गरज आहे
कायची गरज आहे?
पावसाची. लयच काळा दिसतोय.
अरे तू आहेच काळा.
आज आपल्या महेंद्रसिंग धोनीचा बर्थडे. आज आपल्या महेंद्रसिंग धोनीचा फोनवर शुभेच्छा दिल्यात मी त्याला. आत्ताच फोन झाला त्याचा मग. पण मी त्याच्या बर्थडेला का गेलो नाही माहिती का? मग इज्जत थोडी कमी होईल म्हणून मी त्याच्या बर्थडेला गेलो नाही. बरोबर आहे ना रे? खरं तुला
एकच नंबर.
काय
इज्जत खालच्या पातळीला झाली तुमची, ह्याची इज्जत खालच्या पातळीला गेला, आम्ही काय करायचं मग? हा.
<laughs> आज महेंद्रसिंग धोनीचा बर्थडे भाऊ, सरांचा बर्थडे आज. त्यांना हॅप्पी बर्थडे.
To you, to you, to you.
कसा happy birthday to you, happy.
Happy birthday, happy birthday, ये happy birthday, happy birthday M S Dhoni, M S Dhoni.
हा
बघा मित्रांनो, लय जास्त पाऊस आलाय, पाऊस जास्त चालू आहे आता, पहिल्यापेक्षा वाढलाय पाऊस. बघा
आनंद आत्ताच वाढत चाललाय.
आनंदाचे आसरू पाऊस वाटे बाहेर लागले. मसाड भिजले, मसाड भिजले,
तोंड भिजलं.
सोनग भिजलं. बघा मित्रांनो, किती भारी वातावरण झालंय इकडे. बाहेर सगळा पाऊस चालू आहे, पाहिला का? आणि मी मस्त पैकी बाजेवर बसलो इथं मस्त. तो गडी पण
आम्ही पण बसलो बाजी मस्त.
बाहेर पाऊस चालू आहे आणि आम्ही बाजू बसलो. ह्यो आनंद वेगळाच आहे भाऊ, कुठं भेटत नाही हो. आताच आमचा फॅन झालता खराब मित्रांनो, तर आताच फिटरला बोललो होतं आणि फिटरने आमचा फॅन नीट केला आहे.
तर फायनली मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता एडिटिंग एडिटिंगला बसतो मी, आता एडिटिंग करतो आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.